स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
विविध मागण्यांसाठी पाली भूतीवली प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे प्रांत कार्यालयाबाहेर साखळी उपोषण आजपासून सुरू करण्यात आलंय. यासाठी 20 गावातील शेतकरी एकत्र आले असून आपल्या मागण्या वेळेत पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही जलसमाधी घेऊ म्हणून आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाला इशारा दिलाय. पाटबंधारे विभागातील अधिकारी यांच्या नाकर्तेपणामुळे आणि ठेकेदारासोबत साटेलोटे असल्यानंच कर्जत तालुक्यातील एकमेव असलेले पाली भूतीवली धरण मागील 35 वर्ष पूर्ण झालेलं नाही. दरम्यान या धरणासाठी शेतकऱ्यांच्या जागा हस्तांतरित करून त्यांना मोबदला देखील मिळाला नसल्यानं आज पाली भूतीवली धरण बचाव शेतकरी संघर्ष समितीतर्फे आंदोलन छेडण्यात आलं.
कर्जत तालुक्यातील रेल्वे पट्टा हिरवागार होण्यासाठी भिवपुरी रेल्वे स्थानक जवळील असणारे पाली भूतीवली धरणाची निर्मिती करण्यात आली. लघु पाटबंधारे विभागाअंतर्गत येत असलेल्या या धरणासाठी 2 गावांचं स्थलांतर देखील करण्यात आलं. दरम्यान धरणाच्या पाण्यावर हजारो हेक्टर शेतजमीन उजवा डावा आणि मुख्य कालवा असे बांधून हे पाणी कालव्याच्या माध्यमातून शेती ओलिताखाली आणण्याचे 2004 मध्ये प्रयत्न पाटबंधारे विभागाचे होते. यासाठी 20 गावातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनी धरणासाठी घेण्यात आल्या. मात्र सुरुवातीपासून शेतकऱ्यांच्या बाबत उदासीन असणारे प्रशासन कालवे बांधू न शकल्यानं पाटबंधारे विभाग आपल्या कामात अपयशी ठरले. आज 35 वर्षापासून प्रकल्प अपूर्ण असून पाण्याविना शेती ओसाड झाली आहे. सरकारनं धरणाचं पाणी तळोजा MIDCला देण्याचा निर्णय घेतल्यानं स्थानिक शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप आहे. दरम्यान गुरुवारी याबाबत कर्जत येथे प्रांत अधिकारी प्रकाश सकपाळ यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. बैठकीला पाटबंधारे विभागाचे कोकण विभागीय अभियंता संजीव जाधव आणि पाटबंधारे उपविभागीय अधिकारी संजीव कुमार शिंदे आणि संघर्ष समितीचे शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांच्या विविध मागण्या अधिकाऱ्यांसमोर ठेवण्यात आल्या होत्या. त्यावेळी अधिकारी यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. मात्र काही दिवसातच अधिकारी यांनी टांग वरती करत लेखी देण्यास नकार दिल्यानं शेतकरी आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आज सोमवारी दिनांक 23 मार्च रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास कर्जत प्रशासकीय भवन येथील प्रांत अधिकारी यांच्या कार्यालयाच्या परिसरात बेमुदत साखळी उपोषणास बसलेत.
यावेळी संघर्ष समितीचे शेतकरी मंगेश गायकर, सचिन गायकवाड, सचिन गायकर, ॲडव्होकेट जयेंद्र कराळे, यशवंत कोंडे, आत्माराम पवार, गोविंद पिरकर, ऋषिकेश भगत हे उपोषणास बसले होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सागर शेळके यांनी भेट दिली, तर आंदोलनाला विविध संघटनांनी पाठिंबा दर्शवला. उपोषणस्थळी नायब तहसीलदार सचिन राऊत आणि मंडळ अधिकारी वैशाली पाटील यांनी भेट दिली होती. दरम्यान शेतकऱ्यांनी आपल्या मागण्यांवर ठाम राहत आपलं उपोषण सुरूच ठेवलं. दरम्यान यावेळी शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीत असं म्हटलंय की पाटबंधारे विभागाचे कोकण विभागीय अभियंता संजीव जाधव यांनी आम्हाला सांगितलं की शेतकऱ्यांच्या जागेची नोंदच नसल्याचे धक्कादायक उत्तर दिलं. एकूणच अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणा किती आहे हे येथे उघडपणे दिसून आलंय. आज शेतकऱ्यांनी 35 वर्ष शेतजमिनीबाबत गोणी भरून पुरावे जमा करून आणले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना आता तरी न्याय मिळेल का म्हणून पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शेतकऱ्यांना लेखी आश्वासन देण्याच्या सूचना पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना केल्या असल्याचं प्रांत अधिकारी प्रकाश सकपाळ यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहितीत म्हटलंय.
कर्जत तालुक्यातील पाली भूतीवली हे धरण एकमेव धरण आहे. सदरचे धरण हे 25-30 वर्षापासून त्या धरणाचं काम सुरू आहे. आजपर्यंत त्या धरणाचं काम पूर्ण झालेलं नाही. तिथल्या धरणामध्ये ज्या लोकांना पुनर्वसित केले ते आजपर्यंत नागरी सुविधांपासून वंचित आहेत, पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. तिथल्या लोकांना अजून पर्यायी जमीन मिळालेली नाही, पर्यायी जमिनीचं अजून अनुदान मिळालेलं नाही. तिथल्या आजूबाजूच्या परिसराला सिंचनासाठी आणि पिण्यासाठी पाणी देणार होते, अजून ते कालवे तयार केलेले नाहीत. कालव्यांसाठी 8 कोटी रुपये खर्च केलेले आहेत, परंतु ते 8 कोटी रुपये खर्च केले असताना ते 8 कोटी रुपये कुठे गेले हा एक आम्हाला मोठा प्रश्नच पडतो आहे. आणि 2003 साली आमचं पुनर्वसन झालं. त्या पुनर्वसन भागाला 2023मध्ये शासनाने दरडग्रस्त म्हणून घोषित केलं. मग दरडग्रस्त घोषित करताना शासनाने अगोदर पाहणी केली होती की नव्हती केली हाही आम्हाला एक प्रश्न पडतो. आता प्रकल्पग्रस्तांना पुन्हा नोकरीसाठी दाखले दिले, परंतु आजपर्यंत कोणालाही नोकरीमध्ये सामावून घेतले नाही. पर्यायी जमीन उपोषणाचे आम्ही निवेदन दिले तेव्हा कार्यकारी अभियंत्यांनी कबूल केले की पुनर्वसन अजूनपर्यंत हस्तांतरण झालेलं नाही आणि पुनर्वसन गावठाणामध्ये जाणारा मुख्य रस्ता आजपर्यंत संपादित झालेला नाही आहे. तर या अनुषंगाने आज हे सर्व आम्ही एकंदरीत सर्व प्रश्न घेऊन कालव्यांचं झालं, सिंचनाचे झाले, हे सर्व आज आम्ही सर्व प्रश्न एकत्र घेऊन आज आम्ही सर्व 20 गावातील लोकं आज कर्जत प्रशासकीय भवन येथे साखळी उपोषणाला बसलो आहोत.
मी शासनाला याच्याबाबत विचारणा करतोय का बा धरण बांधले कशासाठी? जे तुम्ही पहिलं पुनर्वसन नंतर धरण बोलता, जे पुनर्वसन गाव केलं आहे त्यांनासुद्धा तुम्ही अद्याप कुठल्या सुविधा दिल्या नाही. त्यांचे कागदपत्र यांच्याकडे अधिकाऱ्यांकडे ते कबूल केलं का हस्तांतरण झालं का नाही, त्याचे कागदपत्र आमच्याकडे नाही, ते अधिकाऱ्यांनी कबूल केलेले आहे. ते पण प्रांतासमोर त्या दिवशी 20 मार्चला आमची बैठक झाली, ते कबूल केलं की हस्तांतरण झालं आहे की नाही ते आम्हाला बघावं लागेल. आणि त्यांनी जे आम्हाला आता इतिवृत्त दिलं त्या म्हटलं की आम्ही जेव्हा कागदपत्र पडताळणी केली तेव्हा आम्हाला निदर्शनास आले, असं त्यांनी लेखी दिलं आम्हाला का हस्तांतरण झालेलं नाही. जर एवढे वर्ष हस्तांतरण होत नाही मग या अधिकाऱ्यांची कारवाई करायची का? कोण करणार कारवाई यांच्यावरती? भूसंपादनाचा तसाच मुद्दा आहे, कालवे झाले नाही. 18 वर्षापूर्वी कालवे झाले, त्याचे त्याही 8-9 कोटी खर्च केले कालव्यांवरती, परंतु शेतकऱ्याला त्याचा कुठल्याही प्रकारचा मोबदला भूभाडा दिलेला नाही. आता नव्याने त्याही कालव्यांना धरणावरती नौकाविहार सुरू केली. जे पारंपरिक जे भूमिहीन झालेले आहेत लाभ क्षेत्रातले आमचे आदिवासी बांधव आहेत, त्यांची उपजीविका ही मच्छीमारीवर चालते. त्याही वारंवार पत्रव्यवहार केले की आम्हाला मच्छीमारी करता येत नाही, नौकाविहार बंद करावी, परंतु जे आमचे अधिकारी आहेत त्या संबंधित डिपार्टमेंटचे ते उडवाउडीची उत्तर देतात. असे आम्ही अनेक प्रश्न घेऊन त्यांच्यासमोर बसले, त्यांना आम्ही निवेदन दिलं. चर्चा आमची सकारात्मक झाली 20 तारखेला, परंतु त्याही लेखी देताना आम्हाला उडवाउडीची उत्तर दिली. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना पत्र देऊन आम्ही उपोषणाचा मार्ग पत्करला. आणि याच्यापुढे सुद्धा आम्ही त्यांना एक इशारा वजा सूचना वजा इशारा देतोय की आत्ता जर आमच्या मागण्या या एवढ्या 8 दिवसात जर मान्य झाल्या नाही आणि आपण जर लेखी उत्तर जे देणार आहात ते आम्हाला कार्यकाल टाकून देण्यात यावे, किती कालावधीमध्ये तुम्ही पूर्ण करणार प्रस्ताव शासनाला, अन्यथा याच्या पुढचं आंदोलन आमचा धरणावरती राहील, तोही जलसमाधी. आणि त्याच्यात जे काय घडेल त्याच्यामध्ये जे काय परिणाम होतील त्याचा शासन त्याला दोषी राहील.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.